Jeffrey Epstein अमेरिकेतला कुख्यात गुन्हेगार. एपस्टीनचा दोन हजार एकोणीस साली तुरुंगात मृत्यू झाला. तेव्हापासून त्याच्याशी संबंधित जे काही खुलासे होत आहेत त्यानं अख्खं जग हादरलंय. मागच्या पाच वर्षात एपस्टीनशी संबंधित बरीच माहिती टप्प्याटप्प्यानं समोर आली आहे. Donald Trump, Elon Musk, Bill Gates, Prince Andrew यासारख्या व्यक्तींचे एपस्टीनशी संबंध होते हे जाहीर झालंय. अलीकडेच तीस जानेवारीला अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटनं एपस्टीनशी संबंधित तब्बल तीस लाख पानांचे डॉक्युमेंट्स रिलीज केले. यामध्ये एपस्टीनबाबत अनेक नवे खुलासे झाले. या नव्या खुलाशांमधला एक दावा सध्या सर्वात चर्चेत आहे. हा दावा म्हणजे जेफ्री एपस्टीन हा मोसादचा एजंट होता. मोसाद म्हणजे इस्रायलची गुप्तचर यंत्रणा. या यंत्रणेचे जगभरात अनेक गुप्तहेर आहेत. त्यापैकीच एक जेफ्री एपस्टीन होता असे दावे आता केले जात आहेत. खरं तर याआधीही अमेरिकेसह जगभरात इस्रायलचं डीप स्टेट ऍक्टिव्ह असल्याचं अनेकदा म्हटलं गेलं. एपस्टीन हा या डीप स्टेटचा पार्ट होता असे दावे आता व्हायला लागले. हा सगळा विषय नेमका काय आहे? जेफ्री एपस्टीन मोसादचा एजंट असल्याचे दावे का होत आहेत? याचे लिंक इस्रायलच्या डीप स्टेटशी कसे आहेत? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी जेफ्री एपस्टीन हा मोसादचा एजंट होता असे दावे नव्यानं का व्हायला लागलेत ते पाहू. तीस जानेवारीला अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटनं Epstein files चे नवे डॉक्युमेंट्स रिलीज केले. यामध्ये अमेरिकेची तपास यंत्रणा एफ बी आयच्या दोन हजार वीस सालच्या काही डॉक्युमेंट्सचाही समावेश आहे. या डॉक्युमेंट्समध्ये दावा करण्यात आलाय की जेफ्री एपस्टीन याला हेरगिरीसाठी तयार करण्यात आलं होतं आणि त्याचे इस्रायलची गुप्तचर संस्था मोसादशी संबंध होते. आता हे दावे कशाच्या आधारे करण्यात आले तर एफ बी आयच्या डॉक्युमेंट्सनुसार ही माहिती एफ बी आयच्याच एका गोपनीय सूत्रानं दिली होती. त्यावेळी अमेरिकेच्या निवडणुकीत परदेशी हस्तक्षेपाची चौकशी केली जात होती. या चौकशी दरम्यान एका सूत्रानं ही माहिती दिली होती असं एफ बी आयच्या डॉक्युमेंटमध्ये म्हटलं आहे. एफ बी आयच्या डॉक्युमेंटमध्ये दावा करण्यात आला आहे की इस्रायलचे माजी पंतप्रधान ehud barak यांच्या माहितीवरून एपस्टीनला हेरगिरीसाठी तयार करण्यात आलं होतं. या सूत्रानं एफ बी आयला सांगितलं होतं की त्यानं हार्वर्ड विद्यापीठाचे प्रोफेसर ॲलन डेर्शोविट्स आणि जेफ्री एपस्टीन यांच्यात फोनवर झालेलं बोलणं ऐकलं होतं. ही माहिती पुढे मोसादला पोहोचवली जाणार होती. एफ बी आयच्या डॉक्युमेंट्समध्ये म्हटलं आहे की या सूत्रानं प्रोफेसर ॲलन यांना एका अमेरिकन वकिलाला सांगताना ऐकलं होतं की एपस्टीन हा अमेरिका आणि मित्र देशांच्या गुप्तचर यंत्रणांशी जोडलेला आहे. सूत्रानं हाही दावा केला होता की स्वतः प्रोफेसर ॲलन यांचे मोसादशी संबंध होते. मात्र ॲलन यांनी हे दावे आधीच फेटाळले आहेत. आता Epstein files मध्ये एफ बी आयचे दोन हजार वीस सालचे हे डॉक्युमेंट्स रिलीज झाले आहेत, ज्यानंतर जेफ्री एपस्टीन हा मोसाद एजंट होता अशी चर्चा पुन्हा व्हायला लागली आहे. पण स्वतः एफ बी आयनं अजून या दाव्यांना पुष्टी दिलेली नाही. तसं पाहिलं तर एपस्टीन आणि मोसादचे कनेक्शन असल्याचे दावे या आधीही करण्यात आले. एपस्टीन हा इस्रायलसाठी काम करायचा असे आरोपही झालेत. आता हे दावे कशाच्या आधारे करण्यात आले, एपस्टीन आणि इस्रायलचे काय लिंक्स होते ते पाहूया.
याबाबत सर्वात महत्त्वाचा दावा इस्रायलच्याच एका गुप्तचर अधिकाऱ्यानं केलाय. एरी बेन मेनाशे असं त्याचं नाव. मेनाशे यांनी दावा केला आहे की एपस्टीन आणि त्याची पार्टनर घिलिन मॅक्सवेल हे दोघं मिळून हनी ट्रॅप चालवत होते. या हनी ट्रॅपचा वापर ते जगभरातल्या मोठमोठ्या व्यक्तींना ब्लॅकमेल करण्यासाठी करायचे. यामध्ये त्यांना मोसादची मदत मिळत होती. मेनाशे यांनी म्हटलंय की ते एकोणीसशे ऐंशीच्या दशकात एपस्टीन आणि त्यांची पार्टनर घिलेन मॅक्सवेल यांना भेटले होते. त्यावेळी ते घिलेन मॅक्सवेलचे वडील रॉबर्ट मॅक्सवेल यांच्या हाताखाली काम करायचे. रॉबर्ट मॅक्सवेल हे स्वतः मोसादचे एजंट होते, ज्यांचा एकोणीसशे एक्क्याण्णव साली गूढ परिस्थितीत मृत्यू झाला होता. त्यांच्या अंत्यसंस्काराला इस्रायलचे पंतप्रधानही उपस्थित होते. हा निव्वळ योगायोग नव्हता असा दावा मेनाशे यांनी केलाय. मेनाशे यांच्या म्हणण्यानुसार मॅक्सवेल यांच्यामार्फत एपस्टीनचे संबंध मोसादशी आले आणि पुढे त्यानं मोसादसाठी काम केलं. एरी बेन मेनाशे हे एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याऐंशी दरम्यान इस्रायलच्या मिलिटरी इंटेलिजन्समध्ये कामाला होते. तिथे ते शस्त्र विक्रीचं काम करायचे. पण मेनाशे हे स्वतः एक वादग्रस्त व्यक्ती मानले जातात. त्यांच्या दाव्यांची पुष्टी अजून तरी झालेली नाही. जेफ्री एपस्टीन आणि इस्रायलचे माजी पंतप्रधान ehud barak यांचे सुद्धा अत्यंत जवळचे संबंध होते. बराक यांनी दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा दरम्यान एपस्टीनच्या घरी अनेक वेळा भेटी दिल्या होत्या. ehud barak यांना दोन हजार चार ते दोन हजार सहा दरम्यान वेक्सनर नावाच्या एका फाउंडेशनकडून तथाकथित रिसर्चसाठी दोन पूर्णांक तीन मिलियन डॉलर्स मिळाले होते. महत्त्वाचं म्हणजे एपस्टीन या फाउंडेशनवर ट्रस्टी म्हणून काम करत होता. याचा अर्थ यामध्ये एपस्टीनचा रोल होता. एपस्टीनचा एक साथीदार स्टीवन हॉफेनबर्ग याचा दोन हजार बावीस साली मृत्यू झाला. मृत्यूआधी त्यानं पत्रकारांना सांगितलं होतं की एपस्टीननं त्याचे मोसादशी संबंध असल्याची कबुली दिली होती. हे दावे इतक्या वर्षांपासून वारंवार केले जात होते, पण आता एफ बी आयच्या डॉक्युमेंट्समध्ये एपस्टीन आणि मोसादचे संबंध पुढे आल्यानं या दाव्यांची चर्चा पुन्हा एकदा व्हायला लागली आहे. खरं तर जेफ्री एपस्टीन हा अत्यंत श्रीमंत व्यक्ती होता. त्याचे जगभरातले राजकारणी, सेलिब्रिटी, अब्जाधीश उद्योगपती यांच्याशी मैत्री होती. एपस्टीननं अनेक संशयास्पद बिझनेस डील्समधून लाखो डॉलर कमावले होते. पण त्याच्या एवढ्या संपत्तीचा नेमका स्रोत काय होता हे अजूनही कोणाला कळलेलं नाही. तो नेमकं करायचा काय, त्याला पैसे कसे मिळायचे, तो एवढ्या मोठमोठ्या व्यक्तींशी संबंध कसे ठेवायचा, हे एक प्रकारचं गूढच आहे. या सगळ्या रहस्यामुळं एपस्टीनचे संबंध मोसादशी होते का, त्याच्या मागे इस्रायली डीप स्टेटचा हात होता का, असे दावे अनेकदा केले जातात. आता या सगळ्या दाव्यांवर इस्रायलकडूनही उत्तर आलंय. तीस जानेवारीला रिलीज झालेल्या Epstein files Epstein आणि मोसादच्या संबंधांबाबत नवे दावे करण्यात आले. यावर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनीही उत्तर दिलं. नेतन्याहू म्हणाले की एपस्टीन आणि इस्रायलचे माजी पंतप्रधान ehud barak यांच्यात जवळचे संबंध होते. याचा अर्थ असा होत नाही की एपस्टीन हा इस्रायलसाठी काम करत होता. एपस्टीननं इस्रायलसाठी काम केल्याचे कोणतेही पुरावे नाहीत. हा आमच्या सरकारला बदनाम करण्याचा कट आहे, असं बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलंय. पण असं असलं तरी जेफ्री एपस्टीन आणि मोसादच्या लिंक्सचे दावे अनेकदा करण्यात आले आहेत. एपस्टीनला अनेक वेळा जो निधी मिळाला त्याचे लिंक्स इस्रायलशी लागलेले आहेत. शिवाय जेफ्री एपस्टीन हा ज्यू धर्मी होता. अमेरिकेच्या एकूण राजकारणात ज्यू लोकांचा प्रचंड मोठा प्रभाव आहे. सरकार कोणतंही असलं तर अमेरिकेत घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक निर्णयावर ज्यू लॉबीचा प्रभाव सर्वाधिक असतो असं म्हटलं जातं.
जेफ्री एपस्टीनला दोन हजार आठ साली पहिल्यांदा अटक करण्यात आली होती. त्यावेळी त्याच्यावर अनेक गंभीर आरोप करण्यात आले होते, पण त्यानं फक्त तेरा महिने तुरुंगात घालवले. त्यानंतर त्याची सुटका झाली होती. ही सुटका कशी झाली, यामागे कोणाचा हात होता, असे प्रश्न त्यावेळी विचारण्यात आले होते. एपस्टीनच्या डोक्यावर प्रभावशाली लोकांचा हात आहे अशी चर्चा त्यावेळीही झाली होती. त्यामुळेच तो एखाद्या डीप स्टेटचा भाग होता का, अशा शक्यताही वर्तवल्या जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, जेफ्री एपस्टीन हा मोसादचा एजंट असू शकतो का? तो इस्रायलसाठी काम करत असावा का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.